श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, तुमच्या चांगल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे आणि तुम्हा सर्वांना सुखात ठेवू दे स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी भक्त हो, घरात सुख, शांती, समाधान, आरोग्य, पैसा, अन्न सर्वांनाच हवं असतं. त्यासाठी हा व्हिडिओ आहे, फक्त एकदा ऐका. दरवाजावर ही वस्तू लावा आणि घरात पण माता लक्ष्मी सर्वांनाच हवी असते. घरात सुख, शांती, समाधान, आरोग्य, पैसा, अन्न सर्वांनाच हवं असतं. घरामध्ये पैशाची बरकत असावी, अन्नाची भरभराट असावी, प्रत्येकाला वाटत असतं. घरामध्ये आनंदी वातावरण हवं असं प्रत्येकाला वाट वाटत असतं. त्यासाठी काही गोष्टी अवश्य कराव्यात लागतात. कोणती वस्तू आपल्या मुख्य दरवाजावर आणि घरामध्ये ही तुम्हाला सांगणारच आहे. त्याआधी आपला मुख्य दरवाजा आहे तो तुम्हाला नेहमी नाही तर महिन्यातून एकदा तरी स्वच्छ ओल्या कपड्याने, नंतर सुक्या कपड्याने स्वच्छ करून घ्यायचा आहे. आंघोळ करूनच. महिन्यातून दोनदा जरी पुसून घेतला तरी काही हरकत नाही. नंतर रोज सकाळ संध्याकाळ हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. लक्ष्मीची पावले असतात त्यावर हळदी कुंकू वाहून नंतर बाजूला उंबरट्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे. ओलांडतात तिथे वाहू नये. फूल वाहून नमस्कार करायचा आहे आणि साईडला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि तिथे फूल व्हायचं आहे, कारण तिथे सर्व देवांचा वास असतो. लक्ष्मीची पावलं दोन्ही साईडला असतात, त्यावर तर हळदी कुंकू फूल तुम्हाला व्हायचंच आहे रोज. जिथे लक्ष्मीची पावलं असतात त्याच्याच बाजूला सर्व देवांना म्हणून गंध, हळदी कुंकू फुलं व्हायचे आहेत, म्हणजे तिथे सर्व देवांचा वास असतो. जिथे ओलांडतात मध्ये तिथे वाहू नये. ही सर्व पूजा झाल्यानंतर नमस्कार करायचा आहे. मुख्य दरवाजाला चुकूनही कधी पाय किंवा चप्पल लावू नये, ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. आता आपण महत्त्वाची गोष्ट पाहूया. दरवाजाला म्हणजे जो मुख्य दरवाजा असतो त्याला कवड्यांचं तोरण लावायचं आहे. घरात सुद्धा कुठेही कवड्यांचं तोरण लावू शकता, म्हणजे शोपीस असतात ते सुद्धा लावू शकता. तोरण तुम्हाला स्वामींच्या जवळच्या केंद्रात किंवा दिंडोरी नाशिकला भेटेलच. तोरण कसं असतं ते तुम्हाला शेवटी व्हिडिओच्या फोटो दाखवणार आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव वास करते. घरात कशाचीही कमी पडत नाही. धन, धान्य, सुख, समृद्धी, अन्न, पैशाची भरभराट होते. महत्त्वाची गोष्ट, कोणी बाहेरून जरी पाहुणे मंडळी आली तरी चप्पल जर दरवाजात असेल तर त्यांची चप्पल बाजूला ठेवायची आहे. दरवाजासमोर चप्पल चुकूनही ठेवू नका. उंबरठ्याला चुकूनही पाय लागला तर पाया पडायला विसरू नका, कारण तिथे सर्व देवांचा वास असतो. स्वामी भक्त हो, या महत्त्वाच्या गोष्टी रोज लक्षात ठेवा. हे सर्व नियम आम्ही रोज पाळतो, त्यामुळे आम्हाला चांगले चांगले अनुभव आलेले आहेत. बऱ्याच जणांना उंबरठ्याला संध्याकाळच्या वेळी हात वरती ठेवून उभं राहायची सवय असते, ती सुद्धा चूक कधी करू नका, कारण माता लक्ष्मी येण्याची ती वेळ असते. सकाळी संध्याकाळी इतर वेळी सुद्धा उंबरठ्यावर कधी बसू नका. आपल्या घरामध्ये स्त्री कधी आली तर तिला हळदी कुंकू वाहून नमस्कार करा आणि गोड काहीतरी खायला द्या. कदाचित ती लक्ष्मीच्या रूपात येऊ शकते.
सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरणासाठी देवांची देवींची गाणी लावा आणि रात्रीच्या सातच्या नंतर कालभैरव लावायला विसरू नका. त्यामुळे संकट काही अडीअडचणी असतील आपल्या कामामध्ये किंवा कोणाची नजर वाईट असेल किंवा आपल्या घरावर करणी असेल, अशुभ शक्ती असेल तर ती दूर होते. यामुळे तुम्हाला चांगले अनुभव येतील, घरामध्ये आनंदी प्रसन्न वातावरण होईल. यापुढे तुम्हाला कवड्यांचं तोरण दिसेल, तसं तोरण तुम्ही मुख्य दरवाजावर लावा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, इतर नातेवाईकांना शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.